अ, नमस्कार. संवाद सेंटरतर्फे तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आजच्या बऱ्याच दिवसांनी होणाऱ्या मंगळवारच्या ऑनलाईन ध्यानामध्ये त्याच्या आधी आपण एक थोडीशी माहिती घेऊया. एक पोस्टर शेअर करते. दिसतंय का हे पोस्टर? शेअर केलेलं आहे, I hope दिसतंय.
हो, दिसतंय दिसतंय.
हा.
दिसतंय.
ओके. याच या शनिवार रविवार हे workshop होत आहे अनुपम मध्ये,
ते नाही सक्सेसफुल म्हणजे.
तर त्याची आपण माहिती घेऊया. इनर चाइल्ड असं म्हणतात ह्याला. अत्यंत महत्वाचं आहे हे. म्हणजे असं नावाने काही आपल्याला फार असं त्याच्यामध्ये, जसं पास्ट लाईफ रिग्रेशन या नावात नावाच असं भारदस्त असं <laughs> किंवा नावातच उत्सुकता किंवा हे असं, तसं जरी ह्याचं नाव नसलं तरी पण हे अत्यंत महत्वाचं असं workshop आहे. कारण की आपण आपल्या बालपणामध्ये बरेचसे बिलीफ सिस्टीम्स तयार केलेले असतात आणि त्याच्यावरच आपलं सगळं आत्ताचं जीवन किंवा आता आपण जे डिसिजन्स घेतो, जे वागतो, जे थॉट्स तयार करतो, हे सगळं लहानपणी आलेल्या आपल्या अनुभवातून आपण जे बिलीफ तयार केले त्याच्यावर डिपेंड असतं. त्याच्यामुळे आणि ते लहान मुलाच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने तयार झालेले ते बिलीफ सिस्टीम्स असतात, तर ते बदलणं आपल्याला गरजेचं असतं. नाहीतर आपल्याला, कारण आपण म्हणजे तुम्ही जर असा विचार केला की लहान मुलाच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने जर आपण डिसिजन घेतले जे की विशेषतः इमोशनल असतात, because लहान मुलं इमोशनल असतात, लहान मुलाच्या दृष्टिकोनातून जर तुम्ही डिसिजन घेतले तर ते निश्चितच चुकू शकतात. कारण आपण कोणताही डिसिजन असेल, मग तो लाईफ मधला म्हणजे आपल्या लाईफ पाथचा असेल, आपल्या करिअरचा असेल, जर आपण इमोशनली विचार करून घेतला तर तो चुकू शकतो. त्यामुळे आपल्याला काय करायचंय तर आपल्यातल्या इनर चाइल्डशी आपण कनेक्ट करायचंय. या या workshop मुख्यत्वे करून काय केलं जातं तर इनर चाइल्ड, आपल्यातलंच इनर चाइल्ड आहे त्याला कनेक्ट करतो आपण. आणि जे काही बिलीफ तयार झालेले असतील जे आपल्या पाथला योग्य नाहीयेत, म्हणजे आता उदाहरणार्थ लहानपणी आपल्याला सांगितलेलं असतं की अनोळखी व्यक्तींशी बोलू नये, तर आपण तो एक which is त्या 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 वयासाठी तो योग्य असंच आपल्याला सांगितलेलं आहे आणि आपण ते ऐकतो हेही योग्यच आहे. पण आपण तोच जर बिलीफ की अनोळखी व्यक्तींशी बोलू नये हा जर घेऊन आपण करिअर सिलेक्ट करायच्या वेळेला आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो. Because म्हणजे आता हे जसजसं आपण मोठं होत जातो तसं तसं आपल्या हे डोक्यातून निघून जातं की आपला हा असा असा बिलीफ तयार झालेला आहे आपला की अनोळखी व्यक्तींशी बोलायचं नाही. तर नेमकं तुम्ही मार्केटिंग फील्ड सिलेक्ट केलं, सेल्स आणि मार्केटिंग, जिथे अनोळखी व्यक्तींशी बोलणं हेच त्याचं मुख्य काम आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणं, त्यांना तुमचं जे काही असेल मार्क प्रॉडक्ट त्याचं इंट्रो करून देणं किंवा त्यांच्या शंकांना उत्तरं देणं वगैरे. तर आता तुमचा तुमचं सॉफ्टवेअर, तुमचं हे काय तयार झालंय, बिलीफ सिस्टीम काय तयार झाली आहे की अनोळखी व्यक्तींशी बोलायचं नाही. इन the mean time तुम्ही विसरून गेलाय की हा तुम्ही बिलीफ तयार केलाय आणि जर तुम्ही या फील्डमध्ये आला तर निश्चितच तुम्हाला सक्सेस मिळणार नाही. आणि मग आपण काय म्हणतो की अरे मला सक्सेस मिळत नाहीये, माझी लाईन चुकली आहे का, किंवा असं अनेक गोष्टी. हे एक मी छोटंसं उदाहरण दिलं. तसंच जेव्हा आपण म्हणजे असे असे जे बिलीफ आपण तयार केलेले असतात, तसे लहानपणी अनेक गोष्टींचे काही ट्रॉमाज असतात. म्हणजे खूप अशी काही महत्वाची घटना घडली असेल, मग ट्रॉमॅटिक सिच्युएशन मध्ये तुम्ही असाल तर तेव्हा काही बिलीफ तयार झालेले असतात, फिअर फोबियाज तयार झालेले असतात. तर आपण काय करतो, तर आपल्यातल्या इनर चाइल्डला आपण कनेक्ट करतो आणि ज्याला आपण रिपॅरेंटिंग म्हणतो ना, की एखादा पॅरेंटने आपल्या बाळाला, किडला, चाइल्डला कसं ट्रीट केलं पाहिजे, तसं आपणच आपल्यातल्या बाल्याला म्हणजे इनर चाइल्डला आपण हील करतो, रिपॅरेंटिंग करतो. म्हणजे त्याला थोडक्यात आपण समजावतो की असा असा बिलीफ जो तू तयार करून ठेवलास तो आता तुला योग्य नाहीये, तो तू काढून टाक, किंवा जे काही असेल त्या त्या सिच्युएशनला. मग आपल्या आपल्यामध्ये काही वेळा आजूबाजूच्या व्यक्ती किंवा शाळेमध्ये किंवा मित्रमैत्रिणींमध्ये आपल्याला असं काहीतरी गोष्टीवरून चिडवलेलं असतं. मग आपण तेच आपल्या बाबतीत ती समज करून घेतो की आता हम्म न्यूनगंड निर्माण करून घेतो, जो की ऍक्च्युअल नाहीये, तो केवळ आजूबाजूच्या व्यक्तींनी बोलल्यामुळे, चिडवल्यामुळे, बुली केल्यामुळे आजकालच्या भाषेत आपण तयार केलेला आहे. तर तो आपणच काढून टाकला पाहिजे, कारण की बाकी कोणीही येऊन तो काढू नाही शकत आपला बिलीफ. मग हे शोधून काढून त्याच्यावर काम करून तो आपल्या पुढच्या मार्गामधून ते काढून टाकण्यासाठी हे workshop आहे, जे अतिशय खूप उपयोगी पडतं. कारण की जेव्हा आपण त्याला कनेक्ट करतो तेव्हा अनेक म्हणजे एक वेगळाच पर्स्पेक्टिव्हने आपण कनेक्ट करत असतो. अनेक आपल्याला गोष्टी ज्या दुसऱ्या म्हणजे आता फॉर एक्झाम्पल कधीतरी मला शाळेतल्या बाईंनी मारलं असेल की जे आपण आता मी सहज सांगू शकते की हा तेव्हा ना मी होमवर्क केला नव्हता त्यामुळे मारलं, पण ऍज अ चाइल्ड माझ्यावर त्याचा काहीतरी खूप खोलवर परिणाम झालेला असू शकतो की मग मी म्हणजे त्याच्यातून काहीतरी आपण असं एक वागण्यात पण आपल्या बदल झालेले असतात. तर ह्या सगळ्या गोष्टींवर काम करण्यासाठी म्हणून सगळ्यांना फ्री एंट्री देते. ह्या सगळ्या गोष्टींवर काम करण्यासाठी हे workshop आहे. तर तुम्ही सगळ्यांनी जरूर याचा लाभ घ्या, अतिशय चांगलं असं आहे. आणि आपल्यातलं जेव्हा आपण चाइल्ड हील करतो तेव्हा आपल्यातला पॅरेंट म्हणजे आपण आपण आपल्या मुलांच्या बाबतीत जर काही चुका किंवा हे करत असू तर तेही आपण सुधारू शकतो. सुधारू इन the sense आपल्याला लक्षात येतं की अरे जर आपण चाइल्ड असताना आपल्याला या या सांगण्यावरून या या प्रसंगावरून असं वाईट वाटलं होतं तर आता आपल्या चाइल्डलाही वाईट वाटणार आहे. म्हणजे आपण एकाच वेळेला दोन दोन कामं करतो. एकतर आपल्यातलं इनर चाइल्ड आपण हील करतो आणि ऍज अ पॅरेंट पण आपण जास्त मॅच्युअर होतो, जास्त ग्रो होतो की ज्या चुका आपल्या बाबतीत घडल्या की ज्या आजूबाजूच्या व्यक्तींमुळे घडल्या होत्या, कदाचित त्यावेळेला त्या चुकीच्या नसतीलही. म्हणजे आपण किती सहज मुलांना असं म्हणतो, म्हणजे माझ्याही लहानपणी असं होतं की हा तू आता कलिंगडाची बी खाल्लीस, आता तुझ्या पोटात कलिंगडाचं झाड उगवणार. अशी छोटीशी गोष्टही असू शकते की जी आपण सहज म्हणून जातो, आता आपल्या मुलांनाही आपण म्हणतो, तर त्यांचा काही वेळेला खूप मोठा परिणाम होतो, खूप खोलवर परिणाम होतो. तर हे जेव्हा आपल्या लक्षात येतं, हे जेव्हा आपण समजून घेतो तेव्हा मग आपल्या मुलाच्या बाबतीत आपण तेवढी सुधारणा करतो की नाही, आपण आपल्याला जर का या गोष्टींनी असा त्रास झाला होता तर आपण आपल्या मुलाच्या बाबतीत असा, असे दोन ह्याचे फायदे आहेत मुख्य, बाकी तर खूप आहेतच फायदे. तर नक्की या सगळ्याचा लाभ घ्या तुम्ही या workshopचा. याचे डिटेल्स पोस्टरवर आहेतच, शिवाय ज्या ज्या ग्रुपवरती, मला वाटतं आपल्या सेल्फ ट्रान्सफॉर्म ग्रुपवर मी नाही टाकलंय का, हा ते पण आता टाकते आपलं ध्यान झाल्यानंतर. तर आता आपण ध्यानाला ध्यानाकडे वळूया. त्याआधी मी हे स्टॉप शेअर करते. आणि एक रिक्वेस्ट आहे की स्वतःचं नाव लिहा तुम्ही, Mayank More, twenty two B six. Mayank More कोण आहेत? तुमचं नाव चेंज करा. हा.